नमस्कार मंडळी, कातरखटाव मैदानाचा गट क्रमांक 5 सुटला. मित्रांनो, आज प्रत्येक गटामध्ये टॉपच्या लढत आपल्याला बघायला भेटत आहेत. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 5मध्ये फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि मानगरकरांचा वादळी A1 जोडी मित्रांनो आज आपला पलताना दिसली. गाडीवरती अच्युत ड्रायव्हर होते. मागच्या मैदानात सुद्धा मित्रांनो वादळने आणि बाईजाने गुलाल घेतला होता, तेव्हासुद्धा मला वाटते गाडीवरती अच्युत ड्रायव्हरच होते. आणि मित्रांनो, आजसुद्धा तेवढ्याच जोमात गाडी पाळली आहे. बाबाला चांगली साथ भेटली की दोन्ही खांदी मित्रांनो बाब्या फिटच पळतोय. आणि आजसुद्धा मित्रांनो आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत होता तो मानगरकरांचा वादळी A1 जोडी मित्रांनो आज आपला पळताना दिसली. तुफान असं स्पीड लागला आहे मित्रांनो. आज पिस्टनची गटाला हार झाली, पुढच्या मैदानात नक्कीच पिस्टन कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही गाडी गुलाल घेणार का कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.